व्हिडिओ जो आहे ना तो आहे रथसप्तमीच्या आदल्या दिवशीचा. हा व्हिडिओ जो आहे ना व्हिडिओ यूट्यूबवर यायला ना खूप वेळ लागलेला आहे, कारण व्हिडिओ तर रेकॉर्ड केलेला असतो आपण, परंतु एडिटिंगला खूप उशीर होतो. मलाही बरं नव्हतं आणि इतर काही कामामुळे जो आहे ना हा जे व्हिडिओ आहेत जे सगळे व्हिडिओ लेट आलेले आहेत. तर इथून पुढचे जे सगळे व्हिडिओ ते रेग्युलर येतील. आणि हा व्हिडिओ जो आहे ना रथसप्तमीच्या आदल्या दिवशी आम्ही आलेलो होतो खरेदी करायला पिंपरी कॅम्पामध्ये, म्हणजे पिंपरी मार्केटमध्ये खरेदीला आलेलो होतो. तर पिंपरी मार्केटमधून काय काय आणलं हे मी तुम्हाला दाखवेलच थोड्या वेळ. पिंपरी मार्केटमध्ये ना तुम्हाला सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. हे जे मार्केट आहे ना तुळशीबागेपेक्षाही काही कमी नाही आहे, सर्व वस्तू इथे मिळतात. तर पिंपरीमध्ये जे आहे ना आसपासच्या परिसरातील लोकं खरेदी करण्यासाठी येतात. तर काय काय खरेदी केली हे तुम्हाला आता मी दाखवते. तर बोरणांसाठी आणि हळदी कुंकासाठी, त्याचप्रमाणे इतर ज्या काही घरातल्या वस्तू लागतात त्याही आणलेल्या होत्या. चला तर मग आपण पाहूया की या व्हिडिओमध्ये की काय काय वस्तू आणलेल्या होत्या ते.
हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. तर आज मी गेले होते पिंपरी मार्केटमध्ये शॉपिंगसाठी. तर संक्रांतीसाठी, हळदी कुंकासाठी आणि बोरणांसाठी मी काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की मी हळदी कुंकासाठी काय काय शॉपिंग केली ती. पहा, छानसं असं त्याच्यावर लिहिलेलं आहे हळदी आणि कुंकू. तर छानसं असं हे हे पहा आणि खूप छान वाटत आहे हे. त्याचप्रमाणे बोरणांसाठी पण मी हे डेकोरेशन आणलेलं आहे. तर ह्याच्यावर सुद्धा बोरणान असं लिहिलेलं आहे. खूप छान आहे हे. आणि हे मा मला मिळालं सत्तर रुपयाला आणि हेही मिळालं मला ऐंशी रुपयाला. अजून मी बोरणांसाठी हे आणलं शार्वीला. तर ह्याच्यामध्ये हा मुकुट आहे, हार असतात, बाजूबंदही असतात, त्याचप्रमाणे एक बासुरीही मिळते. तर हे मला मिळालं नव्वद रुपयाला. ह्याची पण प्राईज एकशे वीस रुपये सांगितली होती, तर बार्गेनिंग करून आम्ही नव्वद रुपयाला आणलं. जर तुम्हाला बार्गेनिंग करता येत असेल ना तर खूपच छान. जर आपण बार्गेनिंग केलं ना तर आपल्याला सगळ्यात सगळ्या वस्तू आपल्याला रिजनेबल मिळतात. आणि त्याचप्रमाणे मी हे छोटे छोटे काईट्स आणलेले आहे. आणले आहे ना बोरणांचं डेकोरेशन, तर ह्याच्या शेजारी असे छोटे छोटे काईट्स आणलेले आहेत. हे म्हणजे हे पतंग आणलेले आहेत लावण्यासाठी. हे असे मोठे डबे आणलेले आहेत आणि ह्याला एक झाकणसुद्धा आहे. आणि हे डबे आहे ना खूप छान आहेत, ह्याची एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
एकदम बेस्ट क्वालिटी. आणि हे जे आहे ना रॉयल प्लास्ट म्हणजे ह्या कंपनीचं आहे. मायक्रोवेव्ह सेफ आहेत हे बाऊल आणि याच्यामध्ये तुम्ही म्हणजे मायक्रोवेव्ह सेफ म्हणजे मायक्रोवेव्हमध्ये पण तुम्ही हे यूज करू शकता. खूप छान क्वालिटी आहे ह्याची, पाहू शकता हे. हे पहा, म्हणजे असं नाही की एकदम साधं सुद्धा प्लॅस्टिक आहे, एकदम टफ आहे हे, छान आहे. आणि ॲक्च्युली मला स्टीलमध्येच घ्यायचं होतं, पण स्टीलमध्ये तिथं जे होतं ना वस्तू किलोमध्ये होत्या, म्हणजे तुम्हाला जी वस्तू घ्यायची असेल ते तुम्ही किलोमध्ये, आणि मग किलोमध्ये आठशे रुपये किलो, नऊशे रुपये किलो अशा वस्तू होत्या. डिश वगैरे होत्या चाळीस रुपयापासून, पण त्याची क्वालिटी एवढी खास नव्हती, म्हणून जे आहे ना मी हे बाऊल आणले. तर हे बाऊल भाजी ठेवण्यासाठी, पीठ ठेवण्यासाठी, त्याचप्रमाणे इतर काही सामान ठेवण्यासाठी ही उपयोगी होतील. तर फर्स्ट टाईम मी असे बाऊल आणलेले आहेत, नाहीतर मी दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणते, पण ह्या पाहू शकता किती छान बाऊल आहे हा. तर हे एक डझन आणि ते आधीचे एक डझन. तर हे असे मी बाऊल आणले आणलेले आहेत. हे ना ही अशी छानशी मला टोपी दिसली फरची, तर मस्त आहे एकदम आणि एकदम सॉफ्ट असं आहे फर हे, त्यामुळे ही टोपी पण आणली मी. ही मला मिळाली शंभर रुपयाला. हिला जे आहे ना मी दोन टॉपही आणलेले आहेत. तर पाहू शकता हे किती छान टॉप आहेत तिला. तर असे तिला मी दोन टॉप आणलेले आहेत. त्याचप्रमाणे जे आहे ना मी अजून एक छानशी वस्तू आणलेली आहे. ही ॲक्च्युली मी नाही आणली, ही शार्वीला भेट म्हणून दिलेली आहे. तर हे जे आहे ना टोपाचं स्टील, टोपाज या कंपनीचं स्टील बॉल अँड कप आहे. तर हे असं कप आणि बॉल आहे, तर हे स्टीलचं आहे. हे किती छान आहे आणि हे आतून स्टील आहे आणि वरून जे आहे ना ह्याला असं छानसं असं हे आहे ना डेकोरेशन आहे, पाहू शकता. हे असं डायनासॉर असं आहे, याच्यामध्ये डायनासॉर आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे कार्टूनमध्ये कार्टूनच्या ह्याच्यामध्ये भेटतात. आणि याचे साईज पण छान आहे, मीडियम साईज आहे, खूप मोठी पण नाही आणि खूप छोटी पण नाही. आणि हा एक ग्लास मिळालेला आहे, हा पण ग्लास खूप छान आहे.
त्याचप्रमाणे सिरॅमिकचं जे आहे ना छोट्याशा दोन पोटल्या आणलेल्या होत्या. आणि हे जे आहे ना नैवेद्याचं ताट आहे, तर हे ताट जे आहे ना ते मिळालं ऐंशी रुपयाला मिळालं आणि क्वालिटी तर एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही.
हे सगळ्यात छान असं मला मिळाले. हे दोन डबे आहेत, म्हणजे जो पाच लिटरचा कुकर त्याच्यामध्ये ना डबे नव्हते, तर हे मी असे ना कुकरचे डबे आणलेले आहे. पहा, वरण भातासाठी हे डबे आहेत, म्हणजे खाली वरण आणि वरती भात आपण लावू शकतो. तर दीडशे रुपये एम आर पी होती, एकशे तीस रुपयाला एक असं मिळालेलं आहे मला हे. मी जे आहे ना एक कुर्ताही आणलेला आहे माझ्यासाठी. तर हा पहा किती सुंदर असा कुर्ता आहे.
ह्याची जी वरची जी एम्ब्रॉयडरी आहे ना, ही जी डिझाईन आहे ना, ती खूपच सुंदर आहे आणि खूप सुंदर, खूप रिच वाटेल हा घातल्यावर. तर ह्याचं जे आहे ना दुपट्टा आणि ऑर्डर केलेला आहे मी मीशोवर ऑर्डर केलेला आहे ह्याच्यासाठीचा मी दुपट्टा. तर लवकरच हा ह्याचा दुपट्टाही मिळेल. आणि फक्त मला आता ह्याच्यावर जे आहे ना लेगिन्स किंवा मी सिगार पॅन्ट घेणार आहे. सिगार पॅन्ट पे सॉरी लेग लेगिन्सपेक्षा ते सिगार पॅन्ट, ती सिगार पॅन्ट ह्याच्यावर जे आहे ना परफेक्ट कॉम्बिनेशन होईल, म्हणजे फुल ड्रेस तयार होईल एक, तर परफेक्ट होईल. म्हणजे साडेतीनशेचा कुर्ता, दीडशेची ओढणी मी ऑर्डर केलेली आहे आणि सिगार पॅन्ट मला तीनशे रुपयाला मिळेल I think, तीनशेपर्यंतच जाईल, तीनशे ते चारशेपर्यंत. म्हणजे असं आठशे रुपयामध्ये माझा एक फुल पूर्ण असा रिच लुकचा जो आहे ना एकदम माझा ड्रेस तयार होईल. जी काही शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवली, ती तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्यामधले तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली वस्तू आवडली किंवा कुठलं प्रोडक्ट आवडलं म्हणजे कॅम्पातून म्हणजे लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे तेही कमेंट्स करून नक्की सांगा. तर तुम्ही पिंपरी किंवा चिंचवड किंवा आसपासच्या परिसरामध्ये राहत असाल तर तुम्ही पिंपरी मार्केटमध्ये नक्की या खरेदी करायला, छान छान वस्तू तुम्हाला मिळतील. तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, नाहीतर माझं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे, इंस्टाग्राम पेज आहे ते मी अटॅच केलेलं आहे, म्हणजे कमेंट्समध्ये आहे, तर तिथेही तुम्ही मला डी एम करू शकता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि कमेंट्स करा की तुम्हाला काही बदल हवे असेल, की जसे काही तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, नाही आवडतात, किंवा अजून काही इम्प्रूव्हमेंट, किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल यूट्यूबविषयी किंवा अजूनही काही माझ्याविषयी, तर ते तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आत्ता असं आपल्या चॅनलचे तीन हजार तीनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. लवकरच हा जो टप्पा आहे तीस हजार किंवा तीन लाखाच्या आसपास जावो आणि तुमच्या सर्वांच्या जे आहे असंच प्रेम माझ्या पाठीशी राहो. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि म्हणजे पहिल्यांदा जर हा व्हिडिओ पाहत असाल किंवा चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया, बाय बाय.